राजकारणात कचरा करणं म्हणजे काय याचं उत्तम उदाहरण संजय निरुपम जे माजी शिवसैनिक आहेत, माजी दुपारच्या सामनाचे संपादक आहेत आणि उद्धव ठाकरेजींचे अतिशय जवळचे जुने सहकारी आहेत. म्हणजे मी मुंबईकर ही जी संकल्पना उद्धव ठाकरेंनी तेव्हा मांडली त्याचे मूळ सूत्रधार हे आज संजय निरुपम होते. म्हणजे मराठी माणसाच्या बरोबर मुंबईकर म्हणून उत्तर भारतीय बिहारच्या समा सीमा समा लोकांना पण जोडायचं ही जी संकल्पना उद्धव ठाकरेंनी मांडलेली ती संजय निरुपमाच्या बरोबर त्याला आकार देतो. आता ते संजय निरुपम जेव्हा उबाठाची लायकी काढतात की तुमच्याकडे तेवीस माणसंही नाही. काल पण त्यांनी एका पत्रकार परिषदेमध्ये उबाठा एक पण सीट जिंकू शकत नाही महाराष्ट्रामध्ये असं जेव्हा ते सांगतात तेव्हा ते उद्धव ठाकरेची क्षमता चांगली ओळखून आहेत म्हणून सांगतात. त्यांना सामन्यामधून काढण्याचा कारणीभूत कोण होता तर हा संजय राजाराम राऊत. बाळासाहेबांचे कान भरले आणि काड्या लावण्याची जी हे जी जुनी सवय आहे त्याच्यामुळे संजय रा संजय निरुपमांना सामना सोडावा लागला. आणि आज तेच संजय निरुपम उद्धव ठाकरेची आणि संजय राजाराम राऊतची आणि उबाठाची लायकी काढताय ते बघून निश्चित पद्धतीने समाधान होतोय. म्हणजे सत्या पिक्चरचा तो डायलॉग आहे, मौका सभी को मिलता है. ह्याचं उत्तम उदाहरण म्हणजे हे जे संजय निरुपमचे वक्तव्य आहे. पण मी परत एकदा तुम्हाला सांगतो, काल जसं मी म्हटलो म्हटलं होतं की उबाठाला काँग्रेस पक्षश्रेष्ठी ही पाच पेक्षा जास्त जागा द्यायला तयार नाही आहेत. शेवटी नाक रगडत रगडत त्यांना पाच जागेवरच होकार द्यायला लागेल. पण मी कालची जे काय काँग्रेसची दिल्लीची बैठक झाली त्याच्यामध्ये जो प्रस्ताव काँग्रेसकडून मातोश्रीकडे आलेला आहे त्याबद्दल खरं म्हणलं तर संजय राजाराम राऊतनी आणि उद्धव ठाकरेंनी खुलासा करायला हवा, किंवा संजय राजाराम राऊतनी बाळासाहेबांची शपथ घेऊन सांगावं की कालच्या काँग्रेसच्या दिल्लीच्या बैठकीमध्ये उबाठाला काँग्रेस में विलीन कर दो, उबाठाला काँग्रेसला मध्ये विलीन करून टाका, असा प्रस्ताव दिल्लीवरून मातोश्रीवर आला आहे की नाही ह्याचं स्पष्टीकरण उद्धव ठाकरेंनी आणि त्याच्या कामगारांनी महाराष्ट्राला द्यावं. म्हणजे पाच सोडा, उद्धव ठाकरेचे जे काही उमेदवार आहेत ते हाताच्या पंजावरच लढवणार अशी शक्यता तयार झालेली आहे. म्हणून त्याबद्दल संजय राजाराम राऊतनी स्पष्ट सांगावं की तुम्हाला काँग्रेस श्रेष्ठीकडून असा विलिनीकरणाचा प्रस्ताव आला आहे की नाही, कारण का तुम्हाला काय पाचच्या वरती जागा ते देत नाही. तुम्ही प्रकाश आंबेडकरजींबद्दल कितीही प्रेम दाखवा, पण हयातमध्ये झालेल्या इंडी अलायन्सच्या बैठकीमध्ये प्रकाश आंबेडकरांचा जेव्हा विषय आला तेव्हा ह्याच संजय राजाराम राऊतनी तेव्हा विषय उठून सांगितलं की तो विषय एवढा काही महत्वाचा नाही, त्याबद्दल आपण नंतर चर्चा करू. हे मला तिकडेच उपस्थित असलेल्या एका काँग्रेस आमदारांनी, नेत्यांनी सांगितलेलं आहे. म्हणून एका बाजूला प्रकाश आंबेडकरांचे गोडवे गायचे आणि दुसऱ्या बाजूला इंडी अलायन्सच्या बैठकीमध्ये त्यांचा जेव्हा विषय येतो तेव्हा त्यांची इज्जत काढायची, त्यांना इज्जत द्यायची नाही. हे जे काय घाणेरडं धोरण या संजय राजाराम राऊतचं आहे काड्या लावण्याचं, आज तेव्हा संजय निरुपमला काड्या लावून त्याला सामनातून बाहेर काढला, आज तो तुमचीच लायकी दाखवण्यासाठी तोंड उघडतायत. म्हणून भारतीय जनता पक्ष, एनडीए किंवा राम मंदिराचा कार्यक्रम हा भारतीय जनता पक्षाचा इव्हेंट आहे असा बोंबलणारा संजय राजाराम राऊत आणि त्याचा मालक तुला राम देवता असा मोठा शाप देणार आहे की महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये उद्धव ठाकरेचं नावच मिटून जाईल एवढं अशी परिस्थिती दोन हजार चोवीस ला दिसेल. धन्यवाद.
उद्धव ठाकरे एकीकडे राम मंदिरचं निमंत्रण नाही नाही म्हणत होते, पण आल्याच्या नंतर आता भाषा बदललेली आहे.
मुद्दा माझा असा आहे की मुळामध्ये हा कार्यक्रम तिकडच्या मंदिर समितीने ठरवलेला आहे. मंदिर समिती ठरवणार कोणाला यायला पाहिजे कोणाला नाही यायला पाहिजे. आता बीजेपीचा कार्यक्रम असता तर सोनिया गांधी मॅडमला कसं आमंत्रण गेलं, खरगेंना कसं आमंत्रण दिलं, तसंच उद्धव ठाकरे आणि पवार साहेबांना कसं आमंत्रण दिलं. म्हणजे तुम्ही सातत्याने हिंदू समाजाची जी काही बदनामी करत बसलाय ते त्यांनी बंद करावं, नाहीतर काल जसं बोललो तुम्हाला रस्त्यावर फिरणं अवघड होऊन जाईल.
साहेब, अमोल कोल्हे यांनी फडणवीस यांना टोला लावला आहे. मी पुन्हा येणार असं म्हणत तर अडीच वर्षांनी यावं लागलं आणि आले तर तेही अर्धे अर्ध यावं लागलं त्यांना.
पैसे घेऊन संभाजी महाराजांची भूमिका करणारे करणाऱ्यांनी आदरणीय फडणवीस साहेबांवर बोलू नये. तू पहिलं शिरूर मतदारसंघामध्ये परत दोन हजार चोवीसला खासदार म्हणून येणार आहेस का ह्याची चिंता कर आणि मग फडणवीस साहेबांबद्दल बोलण्याची हिंमत कर.
अमोल कोल्हे असंही म्हणतायत की मला वाघ खूप आवडतो, पण तो वाघ जेव्हा जंगलात असतो तेव्हा तो जंगलाचा राजा वाटतो आणि सर्कशीमध्ये जेव्हा रिंग मास्टर इशाऱ्यावर कसरत करतो तेव्हा काळजाला चरे पडतात. अजित पवारांना त्यांनी नाव न घेता टोला.
काय ना, ज्या अजितदादांच्या आशीर्वादामध्ये हा या कोल्हेच्या पुढे खासदार हा शब्द लागलाय, हा त्या अजितदादाला तू अजून जेवढे म्हणजे त्यांच्यावर तू बोलत बसशील तेवढंच माजी खासदार हे लावण्याची वेळ अजून लवकर लवकर येईल. म्हणून मिठाला जागावं एवढंच त्याला सांगेन.
शरद पवार शरद पवार राष्ट्रवादीचे अध्यक्ष जयंत पाटील यांनी भाजपवर एक निशाणा साधला आहे. महायुतीतील इतर पक्षांसाठी धोक्याची घंटा आहे. भाजप सोबत असलेल्यांना संपवतो, शिवसेनेचं तेच झालं आहे.
आता मला वाटतं त्या विषयाबद्दल आमचे पक्षाचे अन्य प्रवक्ते बोलतील.
तर जयंत पाटील आणि त्यांनी टीका केली आहे की आता राम मंदिराचा विषय गाजवला जात आहे. माझ्या मतदारसंघात मी आधीच राम मंदिर बांधलं आहे. गोपीनाथ मुंडे साहेब आमच्याकडे आले होते तेव्हा म्हणाले होते की आम्ही राम मंदिराच्या बाता करतो, तुम्ही प्रत्यक्षात राम मंदिर बांधले.
परत सांगतो, या विषयाबद्दल आमचे पक्षाचे अन्य प्रवक्ते बोलतील.
सर, गावागावात राम मंदिराचा कार्यक्रम एल ई डीवर दाखवण्यात येणार आहे असं मुख्यमंत्र्यांनी वक्तव्य केलं आहे. त्यावर सुप्रिया सुळे असं म्हणतात की गावागावात अशा स्क्रीन लावणार तर याचा खर्च कोण करणार आणि कुठल्या ह्याच्यात निधीत दाखवणार?
आम्हाला हिंदू धर्मामध्ये आमच्या देवी देवतांचे कार्यक्रम लावण्यासाठीचा झालेला खर्च हा खर्च करणं हे आमच्यासाठी नशीब नशीब असतं. म्हणजे कुठेतरी आमच्यावर आईवडिलांची किंवा देवी देवतांची पुण्याई आहे म्हणून आम्हाला ह्या खर्च करण्याची संधी भेटते. हा ते दाढी कुरवाळ्या लोकांना ते नाही कळणार, उशिरा कळेल.
आणि त्यापेक्षा असंही म्हणतात ते की त्यापेक्षा
म्हणून जेवढ्या तळमळीने सुप्रियाताई लव जिहादचे समर्थन करतात, कधीतरी राम मंदिराचे समर्थन केलं ना तर आम्हालाही बरं वाटेल.
ते असंही म्हणाले की त्यापेक्षा ऑनलाईन मीटिंग घेऊन राज्यातले दुष्काळाचे प्रश्न सोडवावेत तर ती श्रीरामप्रभूंची मोठी सेवा होईल असं
पण ह्या दुष्काळाचे प्रश्न सोडवावे, शेतकऱ्याचे प्रश्न, हे सल्ले त्याला तरी उद्धव ठाकरेंना तेव्हा दिले असते ना तर आज अशी अवस्था झाली नसती दोन्ही पक्षाची.
साहेब, आगामी लोकसभा निवडणुकीच्या जागा वाटपासंदर्भात गुरुवारी वर्षावर एक बैठक झाली असं म्हटलं जात आहे. यामध्ये मुख्यमंत्री होते, उपमुख्यमंत्री होते आणि या संदर्भात भाजपकडून भाजप चोवीस, शिंदे गट म्हणजे शिवसेना चौदा आणि अजित पवार गटाला दहा जागा सोडण्यासंदर्भात चर्चा झाली असं समोर येत आहे.
असं आहे.